गवर्नमेंट की मिस्टेक है ना यार, ये तो मैं आपको बहुत ही क्लियर कट बता रहा हूँ. आप लोगों की मिस्टेक है.
हमारी नहीं है, हम ये बनाते नहीं, हम यातायात विभाग, हम यातायात विभाग और आर टी ओ.
गोंदिया जिल्ह्यामध्ये जानेवारी ते दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार चोवीसपर्यंत गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री निखिल पिंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण बावीस हजार सातशे सात केसेस करण्यात आलेले आहे आणि त्याचं एकूण तडजोड शुल्क एक कोटी तेरा लाख एकोणऐंशी हजार रुपये इत एकोणऐंशी हजार शंभर रुपये इतके झालेलं आहे. त्यापैकी पेड केसेस ज्या आहेत त्या बारा हजार पाचशे अडुसष्ट ह्या पेड केसेस केलेल्या आहेत आणि त्याचा जो तडजोड शुल्क आहे ती पंचावन्न लाख पासष्ट हजार तीनशे पन्नास रुपये ही नागरिकांकडून वसूल करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्यातमध्ये अनपेड ज्या केसेस आहेत त्या दहा हजार एकशे एकोणचाळीस इतक्या आहेत आणि त्याचे तडजोड शुल्क जे आहे ते अठ्ठावन्न लाख तेरा हजार सातशे पन्नास रुपये हे अनपेड शुल्क म्हणून आकारलेला आहे. तर त्यानुसार आता गोंदिया जिल्ह्यामध्ये मी नागरिकांना गोंदिया जिल्हा प्रभारी अधिकारी या नात्याने विनंती करतो की त्यांनी वाहतुकीचे नियम जास्तीत जास्त पाळावे, हेल्मेट दुचाकीस्वारांनी परिधान करावे, चारचाकी इसमांनी सीटबेल्टचा वापर करावा. त्याचप्रमाणे गोंदिया शहरामध्ये वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून आम्ही पी वन पी टू सारखी योजना राबवलेली आहे. त्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून पी वन पी टूचं पालन करावं हे मी नागरिकांना आवाहन करतो. आणि यापुढे आदरणीय पोलीस अधीक्षक श्री निखिल पिंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे सत्र हे सुरू ठेवलेलं आहे.